श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, उद्या रक्षाबंधन आहे आणि उद्या बहीण भावाच्या आनंदाचा दिवस आहे. भाऊ घरी येणार म्हणून बहिणीला बहिणी ह्या वाट बघत असतात आणि त्यांना छान असे जेवण देखील तयार करतात. काही ठिकाणी बहिणी भावाच्या घरी जातात, आई वडील आणि सर्व घरातील मन आपल्या नातेवाईकांना, मंडळींना, बहीण भावंडांना सगळ्यांना मिळत असतात आणि हे आनंदाचे वातावरण खूपच असे अस्मरणीय असते. प्र प्रेम, कृतज्ञता आणि आदर असतो तो व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. बहिणीला भावाविषयी आणि भावाला बहिणीविषयी हा आदर आणि आनंद आणि प्रेम हे असतेच असते. कितीही राग आला तरी शेवटी बहीण भावंड हे यांचे प्रेम हे कधीही संपत नसते. म्हणून हा सण एकत्र येण्याचा, बहीण भावंडांना एकत्र येण्याचा हा सण आहे. आज आपण बघणार आहोत की बहिणीने भावाला अशी एक वस्तू द्यायची आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला त्याची त्याची भरभराटी होईल, त्याच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर होतील. ते जर का त्याचे लग्न झाले असेल आणि त्यांच्या सुखाचा संसार व्हावा, त्याचे सर्व काही व्यवस्थित चालावे, घराच्या सगळ्या अडचणी दूर व्हाव्यात, यासाठी देखील बहिणी या त्याच्या सुखासाठी, आनंदासाठी प्रार्थना करत असतात. मुली ह्या घरच्या लक्ष्मीच असतात. त्या जेव्हा माहेरी असतात त्या तेव्हा माहेरच्या लक्ष्मी असतात आणि जेव्हा त्या सासरी जातात तेव्हा त्या तिकडच्या लक्ष्मी असतात. तेव्हा मुली ह्या लक्ष्मीच असतात. जेव्हा मुलगी ही माहेरी येते तेव्हा ती लक्ष्मीच्या पावलानेच घरी येत असते. जेव्हा मुलगी जन्माला येते तेव्हा ती घरची लक्ष्मीच असते आणि जेव्हा ती लग्न होऊन सासरी जाते तेव्हा ती तिकडे भरभराटी करते, तेव्हा ती तिकडची लक्ष्मी होते. अशी या महिलांची दुहेरी रूप असते. जेव्हा बहिणी माहेरी येतात तेव्हा त्या लक्ष्मीच्या रूपातच येत असतात. तेव्हा भावांनी नेहमी तिचा आदर सत्कार करावा, मान सन्मान करावा, तिचा अपमान करू नये, तिला रडवू नये किंवा तिला राग राग करू नये. काही मनात राग असेल तो दूर सारून टाकावा आणि तिच्याशी प्रेमाने वागावे, प्रेमाने बोलावे. तसेच बहिणींनीही भावांविषयी आदर करावा, त्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. त्यामुळे भावांचा आदर करावा, त्याचा त्याच्याविषयी आनंद आणि प्रेम व्यक्त करावे, त्याला त्याचा रागराग करू नये, त्याला कुठलीही गोष्ट रागाने किंवा ओरडून बोलू नये. भाऊ हा आपला रक्षणकर्ता आहे, त्यामुळे भावाची नेहमी काळजी घ्यावी. कुठलेही संकट येणार नाही याविषयी त्याच्या नेहमी त्याची साथ द्यावी आणि त्याच्यासोबतच आयुष्यभर त्याचे भरभराटीचा आणि आनंदाचा आणि प्रगतीचा मार्ग त्याला दाखवत राहावा. आज आपण असाच एक उपाय बघणार आहोत की या दिवशी रक्षाबंधनाच्या दिवशी आपण भावाला अशी एक वस्तू द्यावी ज्याच्यामुळे त्याची ही प्रगती होणारच आहे. त्याला आपण एक प्रगतीचा मार्ग दाखवणार आहे आणि ज्याच्या त्याच्या ज्या काही अडचणी असतील, दुःख असतील, संकट असतील, आर्थिक किंवा दुसरे कुठलेही, ते दूर होण्यास त्याला मदत होईल. मंडळी, रक्षाबंधन बांधण्याचा शुभमुहूर्त हा नऊ ऑगस्टला दोन हजार पंचवीसला सकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. या शुभमुहूर्तावर तुम्ही राखी बांधावी. ह्या अतिशय उत्तम असा मुहूर्त आहे. तसेच नऊ ऑगस्टला सकाळी नऊ वाजून चोवीस मिनिटांपासून ते अकरा वाजून चार मिनिटांपर्यंत राहू काळ आहे. या वेळेत अजिबात राखी बांधू नये. मंडळी, भावाला राखी नाही तर तुम्ही दिवसभर बांधू शकता. दिवसभर हा खूपच चांगला असा योग आहेत आणि दिवसभर खूप असा चांगले असा दिवस आहे. त्यामुळे तुम्ही दिवसभर कधीही राखी बांधू शकता. फक्त राहू काळात राखी बांधू नका. बहिणींनी एक लाल कापड घ्यायचे आहे आणि त्या लाल कापडामध्ये दोन लवंगा, दोन वेलची आणि एक कॉईन ठेवायचा आहे आणि ते लाल कापड असे पोटलीसारखे बांधायचे आहे, त्याची गाठ बांधायची आहे. ती पोटली आणि तुम्ही जी राखी बांधणार आहे ती राखी हे दोन्ही हातात घ्यायचे आहे आणि आपण माता लक्ष्मीला किंवा तुम्ही कुठल्याही देवाला मानता त्या देवाचे स्मरण करून तुम्ही मनातल्या मनात त्यांचे स्मरण करायचे आणि म्हणायचे आहे, हे लक्ष्मी माता, माझ्या भावाला मी ही राखी बांधणार आहे आणि ही पोटली देणार आहे. तुझा आशीर्वाद या राखीमध्ये आणि या पोटलीमध्ये दे आणि माझ्या भावाची प्रगती होऊ दे, त्याचे संसार पाणी सर्व काही नीट होऊ दे, त्याला सुख समृद्धी ऐश्वर लाभू दे, असे बोलून ती पोटली आणि राखी तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचे आहे. किंवा तुम्ही ज्या देवाचे स्मरण करता किंवा तुमच्या समोर कुठलेही देव असेल त्यांच्या समोर तुम्ही ती पोटली आणि राखी ठेवायची आहे, त्याला हळदी कुंकू लावायचे आहे. असे किंवा तुम्हाला अर्धा तास ती पोटली तिथे ठेवायची आहे. माता लक्ष्मीला त्याच वेळेस एक गुलाबाचे फूल आणि गुलाबाचे अत्तर अर्पण करावे आणि देवीला हळदी कुंकू देखील लावावे. अर्ध्या तासाने ती पोटली उचलायची आहे आणि तुम्ही जेव्हा ती राखी बांधणार आहात त्यावेळेस ती राखी आणि ती पोटली तुम्ही जे ज्या ताटात ओवाळणार आहात त्या ताट घ्यायचे आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला सोन्याचा एक कुठलीही वस्तू ठेवायची आहे, एक सुपारी ठेवायची आहे, अक्षदा ठेवायची आहेत आणि दिवा हा तेलाचाच लावायचा आहे आणि कुठलाही गोड पदार्थ तुम्ही ठेवू शकता, साखर देखील ठेवू शकता. नंतर आपल्या भावाला पूर्व किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे किंवा उत्तर पूर्व दिशेला देखील तोंड करून बसवले तरी चालेल. त्याला ओवाळायचं आहे, त्याच्यावरून सुपारी आणि अंगठी किंवा सोन्याचं कुठलीही वस्तू तुम्ही जी घेतली असेल ती ओवाळायची आहे. तीन वेळेस तुम्ही त्याच्या कपाळाला टच करून पुन्हा तुम्ही ताटाला स्प टच करायचे आणि पुन्हा त्याच्या कपाळाला टच करायचे. असे तुम्हाला तीन वेळा करायचे आहे आणि सुपारी देखील त्याचप्रमाणे तुम्हाला ओवाळायची आहे. असे तुम्ही तीन वेळा करायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही ती राखी बांधता तेव्हा ती पोटली त्याच्या हातात द्यायची आहे आणि यशवंत हो असे म्हणायचे आहे. भाऊ छोटा असो किंवा मोठा त्याला तुम्ही असे म्हणायचे आहे. नंतर भावांनी ती पोटली त्याच्या तिजोरीत किंवा तुम्ही जिथे पैसे ठेवता किंवा कपाटात तुमची देव्हाऱ्यात देखील ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही रक्षाबंधनला भावाला अशी पोटली देऊन त्याच्या यशाचे, प्रगतीचा मार्ग दाखवणार आहात. तर मंडळी, तुम्ही अशा प्रकारे राखी रक्षाबंधन हा सण साजरी करावा आणि तुमच्या भावाला ही पोटली देऊन त्याचे यश, प्रगती आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद द्यावा. अशा प्रकारे तुम्ही रक्षाबंधन साजरे करावा. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.